वाशीम जिल्ह्यातील मेडशी इथं अवैध गौण खनिज प्रकरणी 1,00,800 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. वाशीम जिल्ह्यातील मालेगाव तहसील अंतर्गत येणाऱ्या मेडशी इथं 6 जानेवारी शुक्रवारला दुपारी 4 वाजता गौण खनिज चोरी प्रकरणी 3 वाहनांवरती कारवाई करण्यात येऊन 1,00,800 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. घटनास्थळावर तलाठी कोल्हे यांनी वाहन चौकीला जमा करण्यास सांगताच चालकानं वाहन जमा करण्यास नकार देत वाद घातल्यानं घटनास्थळावर नायब तहसीलदार रवी राठोड यांच्यासह महसूल ताफा पोहोचला. पोलिसांच्या मदतीनं वाहन पोलीस चौकीला जमा करण्यात येऊन अवैध गौण खनिज चोरी प्रकरणी शासकीय कंत्राटदाराकडून 1,00,800 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तहसीलदार जसवंत रजू झाल्यापासून तालुक्यातील ही मोठी कारवाई आहे. राजकीय दबावाला न जुमानता तहसीलदार जसवंत यांनी 1,00,800 रुपयांचा दंड ठोठावला. सदर धडक कारवाईच्या गौण खनिज माफियांचे धाबे दणाणले आहेत. सदर कार्यवाही तहसीलदार जसवंत यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार रवी राठोड, मंडल अधिकारी मोहोळे, तलाठी VR Kolhe, GR Banait, Pandit Ghuge, Kotwal Ghanshyam Sathe यांनी केली.
पाहिजे.
आपल्या तालुक्यात
आणि अवैध जर धंदे करत असतील तर नियमानुसार त्यांच्यावर कारवाई होणारच.
आपण रुजू झाल्यापासून किती कारवाई झाल्या सर?
मी नायब तहसीलदार म्हणून रुजू झालेला आहो. तहसीलदार आमचे जसवंत साहेब आहेत. जसवंत साहेबांनी बराच हे केलेलं आहे.
सर, आपलं नाव सांगा सर, नाव.
माझं नाव रवी राठोड.